प्रभाग दोन व चार मधून खासदार विखे मताधिक्य देणार उषाताई नालावडे सावडीतील प्रभाग दोन व चार मधील यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर सर्वाधिक मताधिक्य मिळवून देणार आहे असे प्रतिपादन माजी नगरसेविका उषाताई नालावडे यांनी केले आहे सावेडीतील निर्मल नगर येथे संतोष गरजे सचिन वारे मंगेश निसळ यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार विखे आले असता त्यांचा सत्कार उषाताई नालावडे यांनी केला यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे अभय आगरकर महेश तावले नितीन शेलार संपतराव नावडे संगीता खरमाळे नगरसेवक सुनील त्र्यंबके विनीत पाऊल बुद्धे रुपाली वारे संध्या पवार बाळासाहेब पवार निखिल वारे आदी उपस्थित होते प्रभाग क्रमांक दोन व चार मध्ये खासदार विखे यांनी सात कोटीची कामे केली आहेत त्याचबरोबर सर्वात जास्त मतदान या प्रभागात होईल त्यासाठी महायुतीच्या भाजपा शिवसेना गट राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी प्रचाराचा प्रारंभ केला आहे

काही न मागता एवढं आज जे मी तुमच्यासाठी करू शकलो त्याचा फळ तुम्ही मला द्या पण एक गोष्ट आवर्जून सांगतो आणि एक मिनिटात माझा भाषण संपवतो की दोन हजार चोवीस ला देशाचा निकाल लागायला तो निकाल बदलू शकत नाही या देशाच्या सर्वसामान्य जनतेने ठरवलेला आहे

औरंगाबाद मध्ये छत्रपती संभाजीनगरला जातो तिथं औरंगाबादच्या विकासाची चर्चा लोक नगरचे हे आपल्या पाहुण्यांना सांगू पाहुण्या नगर हे आता बदललंय आणि जे पाहुणे आज येतात ते म्हणतात फ्लाय ओव्हरात बायपासून मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या पाच वर्षामध्ये अहिल्यानगर हे छत्रपती संभाजनगरला मागत राहणार जाणार